बोगनविला फॉर्म हाऊस कारधा येथे भारतीय जनता पक्षाची भंडारा विधानसभेची बैठक पार पडली. भाजपचे लोकसभा प्रवासी नेते तथा मध्य प्रदेशचे माजी गृहमंत्री नरोत्तमदास मिश्रा यांची दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज रविवारला दुपारी दोन वाजता दरम्यान भंडारा विधानसभेसाठीची प्रमुख कार्यकर्त्यांसोबतची बैठक बोगनविला फॉर्म हाऊस कारधा येथे पार पडली. या बैठकीत आगामी नि- विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रमुख मुद्द्यांभोवती चर्चा करण्यात आली. सर्वप्रथम संघटनात्मक बाबींवर चर्चा करण्यात आली. लोकसभा निवडणुकीतील पराभव विसरून सर्वांनी कामाला लागावे अशा सूचना देण्यात आल्या. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, वयोश्री योजना आणि बळीराजाला मोफत वीज या निर्णय आणि योजनांची माहिती लोकांना करून देण्याचेही कार्यकर्त्यांना सांगितले. यावेळी अल्पसंख्याक आयोग अध्यक्ष टी डी वैद्य, माजी खासदार सुनील मेंढे, माजी आमदार अनिल सोले, भाजप जिल्हाध्यक्ष प्रकाश बाळबुदे, आशिष वांदिले, राजकुमार गजभिये, विलास काटेखाये, आशू गोंडाने, मयूर बिसेन, विनोद बांते, मोहन सुरकर, सचिन कुंभलकर, संतोष त्रिवेदी, मंजिरी पनवेलकर, महेंद्र निंबार्ते, डिम्मू शेख, तिलक वैद्य आणि अनेक मान्यवर, भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी फार मोठ्या संख्येने उपस्थित होते.